स्वर्गीय लक्ष्मीबाई गायकवाड बहुउद्देशीय संस्था वाशिमतर्फे ज्ञानदृष्टी कोचिंग क्लासेस मोप येथे राजमाता जिजाऊ व युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती व राष्ट्रीय युवक दिनानिमित्त व्यसनमुक्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष हरिदास बाजड हे उपस्थित होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून मोप येथील प्रसिद्ध डॉक्टर पंडित गिरे, बाल शिवाजी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका सो बोपळे, शिव मेडिकलच्या संचालिका सो शीतलताई गिरे, सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालय मोपचे ग्रंथपाल प्रतापभाऊ मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर पंडित गिरे यांनी युवक हा देशाचा आधारस्तंभ असून युवकांनी व्यसनापासून दूर राहिले पाहिजे. शरीर ही संपत्ती असून आपली प्रगती करण्यासाठी या संपत्तीचं जतन केलं पाहिजे. व्यसनमुक्त जगण्याचा खूप वेगळा आनंद असतो, असं त्यांनी स्पष्ट केलं. सो भोपळे मॅडम यांनी व्यसनाधीनता हा युवकांना लागलेला शाप असून आपण मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांचे विचार आत्मसात करून स्वतःला व्यसनापासून दूर ठेवले पाहिजे, असं सांगितलं. तर शीतल मॅडम यांनी लहान युवकांना मोबाईलचे लागलेले व्यसन सुद्धा हा एक खूप मोठा शाप असून त्याच्या शरीरावरती वाईट परिणाम होत आहेत. प्रतापभाऊ मोरे यांनी आजच्या युवकांनी वाईट व्यसनाकडे वळण्यापेक्षा पुस्तक वाचण्याचे व्यसन लावून घेतलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाजड यांनी युवक दिनाचे महत्त्व सांगून संस्था अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून युवकांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रोत्साहित करण्याचे काम करीत राहील, असं त्यांनी सांगितलं. प्रास्ताविक ज्ञानेश्वर नरवाडे, सूत्रसंचालन प्रतीक नरवाडे, आभार प्रदर्शन प्रज्वल नरवाडे यांनी मानले. कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य युवक, विद्यार्थी व गावकरी मंडळी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा.